पूजा कोणतीही असो, प्रसादासाठी शिरा तर नक्कीच बनतो. नमस्कार, गीताज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवूया अचूक मापासह प्रसादाचा शिरा. यासाठी मी येथे 1 वाटी गाईचे साजूक तूप घेतले आहे. त्याच वाटीने 1 वाटी साखर, 1 वाटी रवा, 2 केळी, केळी अगदी पर्यायी आहे आणि आवडीनुसार सुकामेवा. कढईमध्ये वितळून घेतलेले साजूक तूप घेतलं आहे. यामध्ये 2 केळीचे काप करून 2 ते 3 मिनिटांसाठी हे काप परतून घ्यायचे आहेत. यानंतर यात 1 वाटी रवा घालून मंद आचेवर छान हलका गुलाबी रंग येईपर्यंत परतून घेऊया. रव्याचा रंग बदलला की यामध्ये आपण घालूया बारीक करून घेतलेले काजू, बदाम, मनुके. म्हणजेच या रव्यासोबत आपले हे ड्रायफ्रूट देखील छान परतल्या जातील. 2 ते 3 मिनिटे परतून झाल्यावर यामध्ये गाईचे दूध घालून शिरा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. यामध्ये मी दूध आणि पाणी या दोघांचं प्रमाण घेतलेलं आहे. जवळपास 3 वाट्या इथे दूध आणि पाण्याचं प्रमाण घेतलं आहे. हवं तर तुम्ही पूर्ण गाईचे दूधही वापरू शकतात. याला एक वाफ काढून घ्यायची आहे. रवा आपला छान मऊसूत शिजला की ह्यामध्ये आपण 1 वाटी साखर घालणार आहोत. साखर देखील व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. 2 ते 3 मिनिटं याला वाफ काढून झाल्यावर साखर छान वितळली की ह्यामध्ये तुळशीपत्र घालूया. छान असा प्रसादाचा शिरा आपला तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.